नमस्कार मी शेखर सिंग महानगरपालिका आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका गेल्या जवळपास पंचवीस वर्षापासून आपण पोलिओ निर्मूलनसाठी आपले सर्वांच्या सहकार्याने संपूर्ण भारतामध्ये आणि त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये आपण एक लढा लढतोय त्या लढ्याचा संपूर्ण आपला फलश्रुती अशी आहे की आपला तेरा जानेवारी दोन हजार अकरापासून भारतामध्ये एकही पोलिओ रुग्ण आढळून आलेला नाही मानवनाथ आपला मार्च 2014 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेमार्फत भारताला पोलिओ निर्मूलनचा प्रमाणपत्र सुद्धा भेटलाय असा जे संपूर्ण 25 वर्षाचा जे आपला प्रवास आहे त्याच आपला कडी मध्ये या वर्षी 2023 24 च्या वर्षात 3 मार्च 2024 रोजी राज्यात राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सर्व जिल्हा व महानगरपालिका मध्ये घेण्याचे निर्णय भारत सरकारचे मार्फत आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाचे मार्फत घेण्यात आलेला आहे या संपूर्ण मोहीममध्ये सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की पाच खालील सर्व बालकांना आपल्या नजीकचे आरोग्य संस्था अंगणवाडी मॉल रेल्वे स्टेशन बस स्टॉप मेट्रो स्टेशन खाजगी दवाखाना या सर्व ठिकाणी पल्स पोलिओ ची लसीकरण बूथवर पल्स पोलिओच्या लसीचा डोस न चुकता कृपया करून द्यावा आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला आणि त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण देशाला पोलिओ मुक्त होण्याचा जे आपल्याला सर्टिफिकेशन दोन हजार चौदामध्ये भेटलं आहे त्याची सातत्यानं टिकून राहण्यासाठी आम्हाला मदत करावी धन्यवाद